श्री स्वामी समर्थ कसे आहात सगळे जीवनामध्ये कोणाचा तिरस्कार करू नका कारण वेळ बघा सांगता येत नाही कोणाची कशी येते ती काय माहीत पुढं जाऊन त्याच तिरस्कार करणाऱ्या माणसासमोर हात जोडून उभं राहायला लागेल अहंकार करू नका कष्ट करायला लागते म्हणून पळून जाऊ नका कारण कुठेही पळून गेलात तर कष्टाशिवाय पर्याय नाही कष्ट हे करावंच लागतं कष्ट तुम्हासनी पाठ सोडत नाही कुठे पण जावा तुम्हाला कष्टाची भाकरी ही करायलाच पाहिजे म्हणूनच जिथे आहात तिथेच राहावा आणि कष्टाला सामोरे जावा जग मला बघू दे म्हणून वर चढू नकोसा जग आपण जगाला बघितलं पाहिजे म्हणून वर चढा चूक हसते तेव्हा सत्य रडत असतं पण सत्य ज्या वेळेला हसतं त्यावेळेला चूक मरून जातं पहिला द्यायला शिका मग बघा आपोआप कसं मिळतं ती कर्ज आग पाणी आणि विचार ह्या गोष्टी सोप्या असं समजू नका कारण ह्या गोष्टी ज्या वेळेला मोठ्या होत्या त्यावेळेला कोणाच्या तरी जीव सुद्धा जातो दुःख देणारेच लोक विचारतात आता तुम्ही बदलला पण त्यांना काय माहीत आम्ही बदलायला त्यांनीच कारणीभूत असतात प्रकाश पडून विझल्यावरच कळते मेणबत्तीला मला जाळणारा दुसरा कोणी नसून माझ्यातलाच दोरा आहे ते जीवनामध्ये कष्ट आलं पाहिजेत कारण त्याच वेळेला समजतं आपलं कोण आणि परकं कोण दात घट्ट आहेत म्हणून सगळंच खाऊ शकत नाही तसंच मन घट्ट आहे म्हणून सगळं दुःख सहन करू शकत नाही प्रेम गावना म्हणून रडत स्टेटस लावत बसू नका कारण प्रेम करणाऱ्याला कळालं असं नाही ज्याला मन कळत नाही त्याला स्टेटसमधलं काय कळणार कोणाला तरी वचन देणं खूप सोपं आहे पण ते वचन पाळणं खूप अवघड आहे म्हणूनच वचन देताना विचार करून वचन द्या कारण कुणाचं तरी भविष्य असतं हात धरून शेवटला विश्वासघात करू नका श्री स्वामी समर्थ माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा.